दापोली उपजिल्हा रुग्णालयात नऊ महिन्याच्या गरोदर मातेचा मृत्यू झालेला आहे. दापोली तालुक्यातील गरोदर महिला आणि तिच्या बाळाला वाचवण्यात दापोली उपजिल्हा रुग्णालयाला अपयश आलेलं आहे. सायली सनी नागे असं तरुणीचं नाव आहे. हिचाच उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दोन दिवसांपूर्वी सायलीच्या पोटात दुखत असल्यामुळे तिचं सीझर करून बाळाला जन्म दिला जाणार होता. मात्र त्यापूर्वी श्वासाला त्रास होऊ लागल्याने उपजिल्हा रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं होतं. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तिच्यावर उपचार सुरू केले, मात्र त्यांचे प्रयत्न तिचा जीव वाचवू शकले नाही. दोन दिवसांपूर्वी सायली उपजिल्हा रुग्णालयात येऊन सुद्धा तिला योग्य उपचार न मिळाल्याने तिचा बळी गेला का, असा सवाल उपस्थित होतोय. सायलीला तीन वर्षांची एक लहान मुलगी आहे. मोलमजुरी करून जगणाऱ्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दापोली उपजिल्हा रुग्णालयातील भोंगळ कारभार या प्रकारामुळे चव्हाट्यावर आलाय. डॉक्टरांनी तत्परता दाखवली असती तर कदाचित सायलीचा आणि तिच्या बाळाचा जीव वाचला असता. Muzammil Jaitapkar, M J News, Ratnagiri.